बंद होईल, ती योजना मी बंद करणार नाही. पहिलं रक्षाबंधनाच्या निमित्तानं तुम्हाला ओवाळणी दिली, नंतर भाऊबीजेच्या निमित्तानं ओवाळणी दिली, आता होळीच्या निमित्तानं मला वाटतं तीन हजार रुपये दिले. अशा पद्धतीनं आपण पैसे देतोय. आदिती तटकरेचा पण त्याच्यामध्ये पाठपुरावा आहे. त्या पद्धतीनं इतरही योजनांना न्याय देण्याचं काम मी आणि आपलं महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्रीगण आम्ही करू. पण महिलांनो, लाडक्या बहिणींनो, ती गरीब महिलांच्या करता आहे. ज्या महिलेचं वर्षाचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजाराच्या आत आहे त्या महिलांच्या करता कुरपण करणारी, धुणंभांडी करणारी, झाडू पोतना करणारी, झोपडपट्टीमध्ये कष्टाचं जीवन जगणारी, अशा पद्धतीची निराधार अशा ज्या काही महिला आहेत ज्यांना त्यांचे मुलं मुली सुना अशांच्या करता ही योजना आहे, तरी त्यांची संख्या काही प्रचंड मोठी आहे. मागं ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली असताना दिलं गेलं हे परत आम्ही घेणार नाही.
तुम्ही पाहिलं असेल अजितदादा पवार आत्ता काय म्हटले. त्यासोबत तुमचं रिमार्क, अमाऊंट आणि ट्रान्झॅक्शन स्टेटस आत्तापर्यंत तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये, त्यानंतर पुन्हा पंधराशे रुपये, त्याच्यानंतर परत पंधराशे रुपये, परत पंधराशे रुपये, नंतर सरकारने तुम्हाला तीन हजार दिले, नंतर पंधराशे, काही महिलांना पंधराशे, काही पंधराशे, काही महिलांच्या खात्यात चार हजार पाचशे मिळाले होते, काही महिलांना तीन हजार आले होते, काही महिलांना पंधराशे. टोटल तुमचे एकूण त्या ठिकाणी नऊ हप्ते जमा झालेले आहेत. आता नववा हप्ता जो आहे तो सुद्धा महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे कुठल्या महिलांना येणार आहे त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात दहावा हप्ता येणार आहे, परंतु पात्र महिलांना ज्यांना खरंच गरज आहे अशा. बघा इथं ही जी माहिती आहे महत्त्वाची ऑथेंटिक आहे, याचा सुद्धा नवीन जी आर आलेला आहे. लाडक्या बहिणीला पाचशे रुपये येणार, त्यासोबत लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आहे? लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन महायुती सरकारने दिलं होतं, मात्र याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाहीये. आर्थिक स्थिती जशी सुधारेल त्याप्रमाणे लाडक्या बहिणीला पैसे मिळतील, परंतु लाडकी बहीणमधील पी एम किसान योजना, शेतकरी महासन्मान निधी लाभार्थी ज्या महिला असतील त्या महिलांना पंधराशे रुपये न मिळता फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत, हा जी आर त्या ठिकाणी सांगतोय. अशा एक लाखो महिला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या यादीची स्क्रुटिनी सुरू आहे, मोठ्या प्रमाणात स्क्रुटिनी सुरू आहे. त्यामुळे पी एम किसान असेल, नमो शेतकरी असेल, याचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला असतील त्यांना आता पाचशे रुपये सरकार देणार आहे. बारा हजार रुपयाची रक्कम त्यांना मिळते वर्षभरामध्ये, त्यामुळे थेट आर्थिक लाभाची रक्कम दरमहा एक हजार रुपये होते. त्यामुळे महिला शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम दिली जाईल. म्हणजेच एखादी महिला त्या ठिकाणी लाभ घेत असेल तर तिला फक्त पाचशे रुपये दिले जातील. आणि लाडक्या बहिणीच्या आता अर्जाची स्क्रुटनी सुरू झालेली आहे. त्यामुळे दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला होत्या, त्या महिला दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलापर्यंत आलेल्या आहेत आणि ते पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला देण्यात येणार आहे. एकविसाची अजून तरतूद झालेली नाही आहे. अपात्र लाडक्या बहिणीचा लाभ थांबणार नाही, म्हणजे थांबणार, परंतु त्यांचे पैसे परत घेतले जाणार नाही. संजय गांधी निराधार योजना आहे, ज्यांचं वय वर्ष पासष्ट पूर्ण झालं अशा महिला आहेत. नमो शेतकरी योजनाचा लाभ घेणाऱ्या महिला आहेत, स्वतः नाव कमी केलेल्या महिला आहेत, अशा अनेक महिला आहेत. आता कोणत्या महिलेला पाचशे रुपये मिळतील आणि कोणत्या महिलांना एकही रुपये नाही मिळणार, जिल्हावाईज पैसे येणार आहेत का, सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे जमा झाले तुमच्या खात्यात, आठवा हप्ता आलाय, नववा आलाय, दहावा हप्ता येणार आहे. काही महिलांना पंधराशे येतील, काहीला पाचशे येतील, काहीला अकरा हजार पाचशे येतील, काहीला एक रुपया सुद्धा नाही मिळणार. ज्या अपात्र झाल्या त्यांना एक रुपया सुद्धा नाही मिळणार. पाच वर्षभर त्या महिलांना एक रुपया त्यांच्या खात्यात जमा होणार नाही. आता कोणत्या दिवशी लाडक्या बहिणीला त्यांच्या खात्यात एप्रिलचा हप्ता जो दहावा आहे तो जमा होणार आहे, तर ताईंना तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. एप्रिलचा हप्ता येणार आहे. जसे आतापर्यंत सरकारने जाहीर केलं त्याच प्रकारे तुम्हाला एप्रिलचा हप्ता येणार. आता लाडक्या बहिणीला मार्चचा हप्ता आठ तारखेला आला होता, पंधराशे रुपये एप्रिलचे कधी येणार आहे? तर लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, तुम्हाला जसा आठवा हप्ता नववा हप्ता मिळाला होता त्याच प्रकारे हे जे तुमचे दहाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये मिळणार आहे. आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला एक एस एम एस आलाय का चेक करायचा आहे. तुमचा जो दहावा हप्ता एप्रिल महिन्याचा आहे तो मिळणार नाही. आता कोणत्या महिलांना मिळणार नाही त्याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार. ज्या महिलांचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतमध्ये नाहीये, म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त आहे, फोर व्हीलर घरामध्ये आहे, सरकारी नोकरीला कोणीतरी लागले, जास्त त्यांचं उत्पन्न आहे, पाच एकरपेक्षा जमीन आहे, हे अनेक त्या ठिकाणी अटी निकष सरकारने ठेवले होते. त्या अटी निकषामुळे या महिलांना दहावा हप्ता एप्रिलचा येणार नाही. म्हणून एप्रिलचा जो दहावा हप्ता आहे काही महिलांना पाचशे रुपये मिळणार आहे, काही महिलांना पंधराशे मिळणार आहे, काही महिलांना टोटल त्या ठिकाणी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले तर त्या महिलांना तेवढे पैसे ऑक्टोबरपासून मिळणार आहेत आणि काही महिलांना एक रुपया नाही मिळणार. का? कारण त्या महिला तिथं अपात्र केल्या जातात. अजितदादा पवार यांनी सांगितले की ही योजना फक्त गरजवंत गरजू महिलांना, ज्यांना खरंच गरज आहे या पंधराशे रुपयाची, अशाच महिलांसाठी सुरू केलेली आहे. त्यामुळे दहावा हप्ता तुम्हाला जर नसेल आला, एस एम एस आला असेल, अपात्र केलं आहे का चेक करायचं सर्वांनी आणि सर्वांनी हा व्हिडिओ शेअर.